काय दिवस आले या शिक्षण क्षेत्रात. आधी पालक म्हणायचे की माझ्या पाल्याला, मुलाला मारा, झोडा, वाटेल ते करा, पण त्याला चांगलं घडवा, त्याला चांगलं शिकवा. व आता विद्यार्थ्यांची काळजी जी आहे ते पालकांपेक्षा जास्त जे कायदे आहे ते कायदे करण्याला जास्त पडताना दिसते आहे. आधी पालक आकांत तांडव करायचे की गुरुजी याला मारा, शिकवा, चांगलं घडवा, तुमचं ऐकते आमचं ऐकत नाही. पण अलीकडे आता हा विद्यार्थ्यांशी शिक्षकांनी कसे बोलावे, कसे वागावे, काय करावे, काय करू नये याबाबतच्या मार्गदर्शक सूचना तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दिलेल्या आहे. हा शासन निर्णय वाचल्यानंतर असे वाटते की शिक्षक कोकुल बाळ होऊन बसलेला आहे. कोकुल बाळ, छोटंसं बाळ, तर सांगावं लागते काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. आणि शिक्षकांना आता फक्त बाहुलं बनूनच काम करू द्यायचं आहे की खरोखर शिक्षकांकडून समाज पिढी निर्माण करण्याची जबाबदारी सोपवायची आहे हे एकदा सांगून टाकावं. सांगून टाका की शिक्षक आता तुम्ही कोकुल बाळ आहे, तुम्हाला कळत नाही कसं वागलं पाहिजे कसं बोललं पाहिजे, हे सांगून टाका. आता या तेरा डिसेंबरच्या शासनाच्या गाईडलाईनमध्ये काय आहे हे आता आपण थोडक्यात बघूया. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. त्या तेरा फेब्रुवारी तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयामध्ये प्रामुख्यानं जे बंधनं घातलेली आहे ते बंधने बघूया की शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मारू नये, ठीक आहे, यापुढे नाही मारणार. विद्यार्थ्यांचे कान केस ओढू नये, नाही ओढणार. विद्यार्थ्यांना उठा बशा काढायला लावू नये, नाही लावणार. विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर काढू नये, नाही काढणार. विद्यार्थ्यांना गुडघ्यावर बसू नये, नाही बसवणार. विद्यार्थ्यांना कमी लेखू नये. शिक्षक हा कधीच कोण्याही विद्यार्थ्याला कमी लेखत नाही, प्रश्नच निर्माण होत नाही. विद्यार्थ्यांचा अपमान करू नये. आता अपमान करणे विद्यार्थ्यांचा हा एक मोठा विषय आहे की शिक्षक कधी विद्यार्थ्यांचा अपमान करतो का, हा प्रश्न आहे. तर ठीक आहे, तुमच्या गाईडलाईन आहे तर नाही अपमान करणार. परंतु वरीलप्रमाणे जे बंधनं या शासन निर्णयानुसार घालण्यात आलेले आहे, तर जे काही ह्या गोष्टी शिक्षक करत होते ते विद्यार्थ्यांच्या भल्यासाठीच होते. हे कोणता शिक्षक करतो करायचा? ज्यांना विद्यार्थ्याविषयी त्याच्या भविष्याविषयी चिंता वाटायची, काळजी वाटायची. हे करून काय शिक्षकांना आनंद मिळत नव्हता किंवा त्या शिक्षकाला बक्षीसही मिळत नव्हती किंवा त्याचा पगारही वाढत नव्हता. परंतु हे लक्षात ठेवा, जर शिक्षकांच्या विद्यार्थ्यांचा धाकच संपला किंवा संपवायचा असेल तर मात्र भविष्यामध्ये आपल्या पिढ्या गारद झाल्याशिवाय राहणार नाही. यासोबतच बघा, या गोष्ट काही गोष्टी यामध्ये पुन्हा नमूद केलेल्या आहे. जे अटी आहे त्या अटी खरोखर आपण शिक्षक म्हणून करतो का? पहिला मुद्दा आहे की शिक्षकांनी भेदभाव करू नये. शिक्षक कधीच भेदभाव करत नाही. म्हणजे मुलगी आहे, मुलगा आहे, जातीवरून, धर्मावरून, लिंगावरून शासन स्तरावरून जे काही आदेश येतात की तुमच्या वर्गामध्ये किती मुली आहे, किती मुलं आहे, आला लिंगभेद. तुमच्या वर्गामध्ये एस सी प्रवर्गातले, एस टी प्रवर्गातले, ओ बी सी प्रवर्गातले किती मुली आहे, किती मुलं आहे, आपण भेदभाव करतो का? त्याचप्रमाणे कोणती परीक्षा आली, कोणती शिष्यवृत्ती आली तर ही या कॅटेगरीसाठी, ती त्या कॅटेगरीसाठी, आपण भेदभाव करतो का? समजा आता शिष्यवृत्ती परीक्षा जे फॉर्म भरले, एस सी एस टी करता दोनशे पन्नास रुपये, ओ बी सी ओपन करता एकशे पंच्याहत्तर रुपये, हे आपण केला का तयार भेदभाव? नाही. मग भेदभाव आपणच करायचा व आपल्यावर शिक्षकावर बंधन लागा लादायचे की तुम्ही भेदभाव करू नका, आम्हाला भेदभाव करण्यामध्ये काहीच रस नाही. त्यामुळं वरूनच अशा प्रकारे की बा सरळ सरळ ठीक आहे, सर्वांना एक मापदंड, मुलगा राव मुलगी राव, कोण्या जातीचा राव, कोण्या पंथाचा राव, कोण्या प्रवर्गाचा राव, अशा प्रकारे आधी वरूनच असे आदेश निर्गमित करावा लागेल. त्यानंतर शिक्षकांनी भेदभाव करू नये असं म्हणणे संयुक्तिक होईल. विद्यार्थ्याशी सन्मानाने वागावे. आता विद्यार्थ्यांशी सन्मानाने वागणे म्हणजे काय मला नाही कळलं. म्हणजे समजा एखादा विद्यार्थी आपण उभा केला प्रश्न विचारण्याकरता, तर त्याला काय म्हणायचं की बसूनच बोल, उभं राहू नको, माझ्या खुर्चीवर बस.
सन्मान देणे म्हणजे काय? हे शिक्षकांनी सन्मान सोडून द्यायचा शिक्षकांनी आपला आणि त्याला सन्मान द्यायचा. या साहेब वर्गामध्ये या, उशीर आले ते म्हणायचं की नाही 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 छान छान या साहेब. हे कळत मार्गच नाही आहे. विद्यार्थ्यांच्या तक्रारीवर कारवाई करणे आपण करतोच. आता समजा दोन मुलांनी भांडण केलं आपसामध्ये, शिवीगाळ केली आपसामध्ये, करतात मुलं, मग अशाच काय करायचं? त्याला टोकायचं नाही, बोलायचं नाही, पनिशमेंट नाही करणार, पण समज देणार, समज द्यावं लागेल ना की समज द्यायचा नाही, की डायरेक्ट सांगायचं तुम्ही ई ओकडे जा, मुख्याध्यापकाकडे जा. की शिक्षक म्हणतील मुख्याध्यापकांना भेटा, मुख्याध्यापक काय करणार ते म्हणते की तुम्ही ई ओला भेटा. मार्ग निघेल का? म्हणजे हे बंधन जे लादलेले आहे या बंधनातून खरोखर मार्ग निघेल का? विद्यार्थ्याची प्रगती ही त्याचं जे भवितव्य आहे घडेल का? सोबत विद्यार्थ्यांचे फोटो पालकांच्या, संस्थेच्या, सक्षम प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय काढू नये. आता विविध उपक्रमामध्ये आदेश असतात शासन स्तरावरून डिपार्टमेंटचे की उपक्रम घ्या आणि त्या उपक्रमाचे फोटो सातत्याने त्या पोर्टलवर, त्या लिंकवर अपलोड करा. आपण उपक्रम घेतो आणि बरेचसे उपक्रम शासन स्तरावरून येतात की तुम्ही उपक्रम घ्या आणि पुरावे द्या. अलीकडे जमाना पुराव्याचा आहे. मग आता फोटो काढायचा आहे, समजा शाळेमध्ये एखादा उपक्रम सुरू आहे, डान्स सुरू आहे मुलांचा, स्नेहसंमेलन सुरू आहे, आपण त्याचे फोटो काढतो, रेकॉर्डिंग करतो. मग पालकांना विचारायचं की विचारायचं का की साहेब तुमची मुलगी डान्स करत आहे, तुमचा मुलगा डान्स करत आहे, त्याचा फोटो व्हिडिओ काढू का? म्हणजे कुठे काय ताळमेळच नाही आहे सर्व गोष्टीचा. अशा प्रकारचे आदेश हे तेरा डिसेंबरचे आहे. आणि याच्यामध्ये सोबत पुन्हा शाळा व्यवस्थापन आणि मुख्याध्यापक यांची पण जबाबदारी दिलेली आहे. त्यांनी काय करायचं, म्हणजे एखाद्याला फिटवायचं असेल, एखाद्या शिक्षकाला वाटलं, एखाद्या संस्थाचालकाला किंवा मुख्याध्यापकांना वाटलं की हा जास्त कारभारी आहे मास्तर, याला फिटवायचं आहे, ते यंत्र चांगलं होऊन गेलं त्यांच्यासाठी की विद्यार्थी सुरक्षेसंदर्भातील उल्लंघनाच्या घटनेची तात्काळ लेखी नोंद घ्यावी. असं काय घडलं आणि वचपा काढायचा आहे त्याच्यावरती, आता त्याची नोंद घ्यायची आहे आणि सविस्तर चर्चा करायची आहे त्या विद्यार्थ्याशी, पालकाशी, संबंधित शिक्षकाशी. आणि तो अहवाल काही नसन तरी तो अहवाल बनवायचा, बनवण्याचा प्रकार होईल आणि तो अहवाल शिक्षण खात्याकडे साजरा सादर करायचा. आणि त्याच्यानंतर पुढील जबाबदारी दिलेली आहे शिक्षण विभागाची जबाबदारी. मग हे सगळं झाल्यावर शिक्षण विभाग काय करतील आपल्याला माहीत आहे की एखादं प्रकरण शिक्षण विभागात देणे म्हणजे कोलीत देणे, आणि हे कोली त्यांच्याकडे गेलं म्हणजे काय होते हे सांगायची गरज नाही. म्हणजे शिक्षणाधिकारी काय करेल किंवा गट शिक्षण काय करतील की त्या विद्यार्थ्यांची, शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची, शाळा व्यवस्थापनाची यांची साक्ष घेईल, हिअरिंग घेईल कोर्टासारखी, आणि मग निर्णय देतील. विचार करा. विशेष बाबमध्ये म्हणजे याच्यामध्ये की समजा तक्रार नाही केली तर सुमोटो कारवाई करायची आहे. सुमोटो म्हणजे स्वतः कोणती तक्रार नसताना समजा पेपरमध्ये किंवा एखाद्या व्हॉट्सअपवरती किंवा कोणत्या सोशल मीडियावरती एखादी बातमी आली, कोणती राहू द्या, की एका शिक्षकाने एका मुलाला उशीर आल्यामुळे रागावलं, सुमोटो शिक्षणाधिकारी कारवाई करू शकते, गट शिक्षणाधिकारी कारवाई करू शकते. तक्रार नाही, काही नाही. मग एखाद्याला समजा जाणीवपूर्वक यात गुंतवायचं असेल तर सुमोटो कारवाई डिपार्टमेंट करेल, त्याला बोलवेल, साठगाठ सुरू. म्हणजे आधी शिक्षक या भ्रष्टाचारामध्ये त्रस्त होऊन गेलेला आहे, त्यात पुन्हा एक कुरण, म्हणजे हा तेरा डिसेंबरचा शासन निर्णय. म्हणजे या सर्व गोष्टीला शिक्षकांचा विरोध नाही आहे, हा विरोध करत नाही आहे, परंतु यातून जे काही दुष्परिणाम होणार आहे, विद्यार्थ्यांचं भवितव्य यातून चांगलं होते की नाही माहीत नाही, ती पिढी गारद होते हे माहीत नाही, पण यातून मात्र शिक्षकांना वेठी धरण्याचा प्रकार होऊ शकतो. आणि म्हणून आता शिक्षकांनी खरोखर विद्यार्थ्यांना त्यांचं भवितव्य हित लक्षात घेऊन काही कृती करायची की नाही, की फक्त बाहुलं म्हणून काम करायचं, मुलाला या या साहेब म्हणायचं, त्यानं भांडण केलं, कोणा शिवीगाळ केली, काही म्हणायचं नाही. यातून खरोखर भविष्यामध्ये चांगल्या पिढ्या निर्माण होतील का याचाही विचार आता करण्याची गरज आहे. अन्यथा सगळं संपल्यात जमा राहील, धाकच राहणार नाही. बरेचदा पालक येऊन सांगतात शिक्षकांना की सर आमचं ऐकत नाही, तुमचं ऐकते, तुम्ही काहीतरी करा. आता आम्हालाच म्हणते काहीच करू नका.
फक्त रबर स्टॅम्प म्हणून काम करा. यातून समाजाचं, या देशाचं हित साधल्या जाईल का याचंही चिंतन म्हणून आता करण्याची गरज आहे. तूर्त एवढंच. धन्यवाद.